पावलो पंढरी वैकुंठ भुवनी हा भाव मनात साठवून विठ्ठल भक्तीमध्ये लीन झालेला महाराष्ट्र देशाचा वारकरी आज धन्य झालेला आहे. आषाढी एकादशी अतिशय उत्साहामध्ये साजरी झाली. हबप बंडगर महाराज म्हणतात, होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. नमस्कार, मी सुभाष सुतार, लोकसंवादमध्ये आपलं स्वागत आहे. आषाढी एकादशी पार पडली आणि आता लाखो हजारोंचा वैष्णवांचा मेळावा पंढरपुरातून आपल्या घराकडे निघालेला आहे. असं असताना एक वारी पुन्हा आता पंढरपुरात दाखल होते आहे. गेल्या 13 वर्षापासूनचा हा यज्ञ आहे आणि ही वारी आहे स्वच्छतेची. युवा चेतना फाउंडेशन श्री श्री रविशंकर यांच्या प्रेरणातून सुरू झालेला हा यज्ञ एका अर्थानं स्वच्छतेची ही वारी 7 जुलै रोजी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून स्वयंसेवक पंढरपुरात दाखल झालेले असतात. चंद्रभागेतला वाळवंट परिसर, 65 एकरातला परिसर आणि दर्शन रांगेच्या अवतीभोवती असलेला परिसर, या परिसरामध्ये दिवसभर स्वच्छता केली जाते. पांडुरंगाच्या पायावर मस्तक ठेवून मनोभावे सेवा करत आलेला आहे. युवा चेतना फाउंडेशनचे संचालक अमर कळमकर, माई कळमकर आणि त्यांचे हजारो समर्थक, स्वयंसेवक, मित्रमंडळी, आप्तेष्ट या चंद्रभागेच्या परिसरामध्ये गेल्या 13 वर्षापासून स्वच्छतेची वारी करत आलेले आहे. स्वच्छतेच्या वारीचा एक वेगळा असा आनंद आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले व्हॉलेंटियर्स, स्वयंसेवक तन्मनधनाने या ठिकाणी दरवर्षी येत असतात. हे 13वं वर्ष आहे. दरवर्षी ही स्वच्छतेची वारी आपल्याला अनुभवता येते. अगदी मनोभावे विठ्ठलाची सेवा करण्याचा हा योग या वारकऱ्यांना आलेला आहे. एका अर्थानं ही आम्ही पांडुरंगाची सेवा करतोय हा भाव त्यांच्यामध्ये आहे आणि म्हणून आपण असं म्हणतो की पावलो पंढरी वैकुंठ भुवनी. अमर कळमकरांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली अखंडपणे सेवा करत आहेत. पंढरपूरचं प्रशासन त्यांना मदत करत आहे, जिल्हा प्रशासन त्यांना मदत करत आहे आणि त्याचबरोबर संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज यांच्या विचारानं प्रेरित झालेले अनेक स्वयंसेवक पंढरपुराच्या अवतीभोवती येऊन या परिसरामध्ये स्वच्छतेचा संदेश देत आलेले आहे. विशेष म्हणजे पंढरपूर नगर परिषदेचे 1,500 कर्मचारी या परिसरामध्ये स्वच्छता करत आहेत. परंतु समाजाचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा असतो. अशा सामूहिक सण उत्सवामध्ये समाजाचा सहभाग असेल तर कर्मचाऱ्यांना नवी ऊर्जा मिळते. समाजाचा सहभाग हा प्रशासनाला एक ऊर्जा देणारा असतो, असं मुख्याधिकारी रोकडे यांनी सांगितले. या संकल्पनेचे संचालक, युवा चेतना फाउंडेशनचे संचालक अमर कळमकर, पंढरपूरचे मुख्याधिकारी श्री रोकडे यांच्यासह या चळवळीत ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिले अशा स्त्री पुरुष महिलांनी लोकसंवादच्या व्यासपीठावर येऊन गेल्या 13 वर्षापासून सुरू असलेली ही स्वच्छतेची वारी या संदर्भातला त्यांचा स्वानंद आणि त्यांची मतं आपण आत्ता ऐकणार आहोत.
नमस्कार, मी अमर महादेव कळमकर. मागच्या 13 वर्षापासून Yuva Chetana foundation, art of living आणि आमच्या ज्या काही सहकारी संस्था आहे याच्याबरोबर सातत्याने ही चालत आलेली जी काही परंपरा आहे आणि ह्या परंपरेबरोबर आनंदाची गोष्ट ही आहे की तेवढाच प्रतिसाद वाढत चाललाय. आज मला खूप आनंद होतोय की आयुष्यात अशी एक गोष्ट आहे की जी 13 वर्ष आम्ही सातत्याने मी आणि माझे सहकारी करत आहे. आणि याचबरोबर आमचा असा मानस आहे की आज सीओ साहेब इथे आले, सीओ साहेबांनी सांगितलं की तुम्ही सांगा की आम्हाला पंढरपुरात काय बदल करावेत, ते सगळे बदल तुमच्या अनुभवाने आम्ही पंढरपूरमध्ये करून घेऊ. आज जसं आपण म्हणतो की एखादी इच्छा आपली पूर्ती होते, तसं आपण हे सुरू केलेलं जे काही अभियान आहे समाज परिवर्तनाच्या दिशेने जात आहे. आज 1000 लोक इथं येतात, 500 लोक येतात, स्वच्छता करतात. याच्यापेक्षा आनंद हा आहे की 500 लोक जेव्हा समाजात जातात तेव्हा ती स्वच्छतेवरती जागृती करतात. हे आमच्या खरं स्वच्छता अभियानाचं यश आहे. आम्हाला ह्या निमित्तानं जे काही शासनाचं सहकार्य मिळालंय, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा आमचं पूर्ण मुख्यमंत्री कार्यालय असेल आणि त्याचबरोबर जे इथलचं प्रशासन आहे, ह्या प्रशासनाने आम्हाला खूप जास्त मदत केली आहे. आणि आज आम्हाला असं वाटतं की आम्ही 13 वर्षानंतर आज प्रशासनाने आम्ही हातात हात घालून एक मोठ्या प्रमाणामध्ये काम करत आहे.
रामकृष्ण हरी. मी पोलीस खात्यामध्ये 31 वर्षे सेवा केल्यानंतर रिटायर झालो. रिटायर मी निघोज गावी झालो आणि निघोजचे माझे मित्र विलास हार्दे यांच्या कल्पनेतून जे स्वच्छता अभियान दरवर्षी निघतं त्या स्वच्छता अभियानाला मी 4 वर्षापासून येत आहे. 4 वर्षापूर्वी एक बस होती, आज चौथ्या वर्षी 4 बस झाल्या. 220 लोक आम्ही यावर्षी स्वच्छता अभियानसाठी आलेलो आहोत. आणि दरवर्षी वाखारी, दर्शन रांग, नदीकाठचा भाग सगळा स्वच्छ करतो. सर्व स्वच्छ करीत असताना मनाला एक खूप आनंद वाटतो.
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी आम्ही निघोजवरून जवळपास 210 लोक या ठिकाणी स्वच्छता अभियानामार्फत स्वच्छता करण्यासाठी आलो. तर आमचं एक ध्येय आहे की आम्हाला पूर्ण पंढरपूर स्वच्छ करायचं आहे, पण 210 लोकांमध्ये पूर्ण पंढरपूर स्वच्छ होऊ शकत नाही. पण आम्ही आज त्या माध्यमातून घाट असेल, त्याच्यानंतर दक्षिणा मार्ग असेल, त्याच्यानंतर महाराजांचा चौक असेल, या ठिकाणी आम्ही स्वच्छता केली. तर आत्तापर्यंत जो प्रवास होता हा खूप छान होता. तर या पुढच्या काळामध्ये आम्ही आता 210 लोक आलोय, तर या पुढच्या काळामध्ये आम्ही पूर्ण पंढरपूर स्वच्छ करण्याचं ध्येय ठेवून जास्तीत जास्त लोक आणण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, आम्ही ना अमर भैया व विलास भैया यांच्या माध्यमातून पहिल्याच वारीत आलोय स्वच्छता अभियानात, पण एकदम मस्त वाटलं. चंद्रभागेश्री एवढी लोक घाण करतात, त्यांनी ना आपापल्या परीने कचरा आहे ना स्वच्छ करावा, म्हणजे कसं स्वच्छता राहते आणि त्याचबरोबर आम्ही स्वच्छ करतो दरवेळेस येऊन. एकदम भारी वाटलं. इथून पुढे अशीच आमची वारी चालत राहू.
सुरेखा नवनाथ निकाळजे, राहणार पिंपरी सांडस, तालुका हवेली, जिल्हा पुणे. निघोजा यांच्याबरोबर मी ट्रिपमध्ये आलेली आहे. तर आम्ही पहिल्यांदाच आले, तर इथं सेवा केली तर खूप आनंद वाटला. सगळ्या महिला मिळून आम्ही खूप हे सेवा केली, तर खूप जरा आनंद वाटला आम्हाला पण पहिल्यांदाच आल्यामुळं. तर असं आता आम्ही दरवर्षी यावा ही आमची पूर्ण इच्छा आहे.
मी आप्पा विनायक वराळ, पारनेर तालुक्यामधील निघोज गावामध्ये मी रहिवासी असून आमचे दाजी विलास हरदे पाटील यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आम्ही हे सामाजिक काम करत आहोत आणि पहिलंच वर्ष आहे आमचं काम. मी ह्या पहिल्या वर्षात येऊन मला खूप आनंद वाटला का आपण काहीतरी चांगलं कार्य करतो. नाही दर्शन घेता आलं पण ह्या माध्यमातून जरी विठ्ठल आपल्याला दर्शन देईन अशी आपली मनोभावी इच्छा आहे. हा पंढरपूरचा परिसर स्वच्छ करण्याचं आम्हाला जे भाग्य भेटलं याचा आम्ही मनापासून ऋणी आहे. आणि एवढं बोलून मी माझं दोन संपवतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मी पहिल्यांदा पंढरपूर स्वच्छता अभियानामध्ये माझी दुसरी वेळ आहे. येताना आम्ही गेल्या वर्षी आलो त्यावेळेस 110 माणसं होते आणि त्यानंतर आम्ही संकल्प केला की आपण जास्तीत जास्त किती माणसं नेता येतील, त्या पद्धतीत आम्ही यावेळेस 210 लोक आणलेले आहेत. म्हणजे आम्ही जेवढं हे करतो पांडुरंगाच्या चरणी सेवा देण्याचा प्रयत्न करता येईल. आम्ही इथं आल्याच्या नंतर संपूर्णपणे आम्हाला जेवढी स्वच्छता मोहीम करता येईल ती आम्ही इथं आल्याच्या नंतर सर्वजण मनोभक्तांनी व पांडुरंगाच्या चरणी जशी आम्हाला सेवा करता येईल त्या पद्धतीत करतो आणि अशीच करण्याची पांडुरंग सद्बुद्धी द्यावी आम्हाला. रामकृष्ण हरी.
आम्ही निघोजवरून गेले 13 वर्षे या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी सेवा करण्यासाठी येत असतो. आमची सेवा म्हणजे स्वच्छता अभियान. गेल्या वर्षी या ठिकाणी आम्ही संकल्प केला होता की गेल्या वर्षी 100 लोक या ठिकाणी आले होते सेवेसाठी, परंतु गेल्या वर्षीच आम्ही सांगितलं होतं की पुढल्या वर्षी कमीत कमी आम्ही 200 लोक या ठिकाणी घेऊन येऊ आणि त्या पद्धतीने या ठिकाणी खऱ्या अर्थानं आम्हाला यश आलं. या स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आम्हाला असं यश आलं की आज आम्ही एक 200 लोक आणि म्हणजे 4 गाड्या या ठिकाणी घेऊन आलेलो आहेत आणि खऱ्या अर्थानं पांडुरंगाची सेवा या ठिकाणी करत आहोत.
आणि होणार आहे. या भविष्यकाळामध्ये, पुढच्या भविष्यकाळामध्ये नक्कीच 200-400 होतील आणि या पांडुरंगाच्या चरणी आमची सेवा अर्पण होईल अशी या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी राजाराम गुंड. आमच्या निघोज पंचक्रोशीमधून विलास हारदे यांनी जो स्वच्छता मोहिमेचा जो उपक्रम पंढरपूरमध्ये राबवलेला आहे, त्याला उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही कधी कुठं न जाणारी आणि हे करणे स्वयं त्यांच्या या वारीमध्ये सामील होऊन त्यांना हे स्वच्छतेचे हातभार लावत आहेत व या पंढरपूर नगरीमध्ये हा देवाचा परिसर कसा स्वच्छ ठेवता येईल हे आम्ही कसोशीने प्रयत्न करू. एवढे.
जय गुरुदेव. मी विलास आप्पासाहेब हारदे, पारनेर या ठिकाणावरून या ठिकाणी पंढरपूर महास्वच्छता अभियानसाठी आलेलो आहे. मित्रांनो, मी गेल्या 13 वर्षापासून आमचे युवा चेतना फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व आमच्या आर्ट ऑफ लिव्हिंगचे टीचर गुरुवर्य आदरणीय आमचे मित्र अमर भैया कळमकर यांच्याबरोबर गेल्या 13 वर्षापासून मी या ठिकाणी महास्वच्छता अभियानसाठी येत आहे. या ठिकाणी पहिलं आम्ही 4-5 जण स्वयंसेवक निघोजवरून यायचो, नगरवरून काही लोक असायचे, काही सोनेवरून, शेवगाववरून, नगर जिल्ह्यातले बरेचसे आमचे स्वयंसेवक, त्याचबरोबर पुणे या ठिकाणाहून यायचे. पहिले आमची एकच बस यायची, त्याच्यानंतर वाढत वाढत गेलं. आमचंच निघोजचं पहिलं 4 लोक यायचे, त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस 20 लोक झाली, त्याच्यानंतर एक बस झाली पूर्णपणे, त्याच्यानंतर 2 बस. मागच्या वर्षी आम्ही 4 बसचा संकल्प केला होता, या वर्षी आमच्या 4 बस फुल भरून आलेल्या आहेत. 220 लोक आमचे 4 बसमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. याचं बसमध्ये लोकांनी येण्याचं कारण, याचं कारण असं आहे, जे लोक आमच्याबरोबर बसमध्ये येतात ते गावाला गेल्यानंतर या ठिकाणी जी स्वच्छता मोहीम करतात, या स्वच्छता मोहीममध्ये त्यांना जो विठ्ठल दिसतो, जो पांडुरंग दिसतो आणि याचा जो त्यांना अनुभूती येते, ती अनुभूती ते तिथं सांगतात. कारण प्रत्येकाला वाटतं तिथं पण दर्शन घ्यायला आम्हाला मिळतं, मुखदर्शन घेतात सगळेजण, परंतु त्यांना ते दर्शन घेण्यापेक्षाही या ठिकाणी वारकऱ्यांनी जी वारकऱ्यांकडून नकळत जो या ठिकाणी जो नैसर्गिकरित्या होणारा जो कचरा आहे, बाटल्या असतील, प्लॅस्टिक असेल, तर ह्याची सेवा करण्याची जी संधी आमच्या या सर्व वारकऱ्यांना मिळते, आमच्या या स्वच्छता दूतांना मिळते, त्याच्या अनुषंगाने त्यांना तो वेगळा आनंद आलेला असतो आणि तो आनंद या ठिकाणी ते आमच्या गावाकडे गेल्यानंतर ते द्विगुणित करतात. आणि पुढच्या वर्षी बघा आमच्या जवळजवळ ह्या गाड्यांचा संकल्प तुम्हाला हे वाटेल, परंतु 10 गाड्यांचा संकल्प त्यांनी निघोजवरून या ठिकाणी केलेला आहे. हे का होतं, आमच्या अमर भाईयांचं नियोजन या ठिकाणी अतिशय चांगलं असतं आणि त्याचबरोबर या ठिकाणी या पंढरपूर स्वच्छता मोहिमेचे या ठिकाणी दरवर्षी या नगर परिषदेचे CO असतील, हे लोक पण आम्हाला खूप मदत करतात. या ठिकाणी आम्ही दर्शन बारी असेल, मंदिर परिसर असेल, वाखरी तळ असेल, वाहन तळ असेल आणि नदीचा हा संपूर्ण परिसर, या ठिकाणी पूर्णपणे नदीमधला जो कचरा असेल, वरतीला जो प्लॅस्टिक कचरा असेल, इतर कचरा असेल, चप्पल असतील, हे सर्वजण आम्ही एका ठिकाणी गोळा करतो आणि ते गोळा करून नंतर जेसीबीच्या सहाय्याने ते सर्व डंपर या ठिकाणी भरतो. आणि आम्हाला प्रत्येकामध्ये या ठिकाणी पांडुरंग दिसतो, आम्हाला कचऱ्यात पांडुरंग दिसतो. आणि ही सेवा आम्ही अमर भैयांच्या माध्यमातून आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे आमचे गुरुवर्य श्री श्री रविशंकरजी यांच्या ऊर्जेतून जी आम्ही सेवा करतो, हा संकल्प करतो, हे इथून पुढे जोपर्यंत शक्य आहे, जोपर्यंत भैया ही स्वच्छता मोहीम राबवणार आहे, तोपर्यंत आम्ही निघोजकर आणि आम्ही नगरकर, अहिल्यानगरकर संपूर्णपणे त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहे. आणि ही पंढरपूरची पांडुरंगाची सेवा आम्ही दरवर्षी यापुढे नित्यनियमाने जोपर्यंत आम्ही अविरत आहे, जशी लोक तुकाराम महाराजांच्या दिंडीमध्ये वारकरी येतात दरवर्षी न चुकता, तशी आम्ही या स्वच्छतेवारीमध्ये दरवर्षी न चुकता येत आहोत या ठिकाणी. आणि या ठिकाणी स्वच्छता वारीला येऊन आम्हाला खूप आनंद होतो.
आषाढी वारी झाल्यानंतर शहरामध्ये अंदाजे 25 ते 30 लाख इतके वारकरी भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला आणि इतक्या मोठ्या प्रमाणात आलेल्या वारकरी भाविकांमुळं शहरामध्ये गर्दीमुळं जे काही स्वच्छतेचं काम आहे ते थोडं विस्कळीत झालं होतं, वाहनांना जाता येत नव्हतं. तथापि आता वारी संपल्यानंतर ते नगर परिषदेच्या 1,500 कर्मचारी यांच्यामार्फत स्वच्छतेचं काम चाललंय. परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात लोक आल्यानंतर ते स्वच्छता करण्यासाठी गेल्या 13-14 वर्षापासून युवा चेतना फाउंडेशन आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे सर्व सन्माननीय स्वच्छता दूत या ठिकाणी काम करतात. असं सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे काही सामाजिक संस्थांचे जे काही स्वच्छता दूत असतात त्यांनी केलेल्या स्वच्छतेचं खरंच नगर परिषदेला फार मोलाची मदत होते. यांच्याबरोबरच आणखी इतरही काही सामाजिक संस्थांच्या माध्यमातून शहराला फार मोलाची मदत होती. आज युवा चेतना फाउंडेशनच्या माध्यमातून शहरामध्ये 65 एकरचा भाग आहे, हा नदी वाळवंटाचा भाग आहे आणि शहरातील जो मुख्य पालखी मार्ग आहे तो स्टेशन रोडचा परिसर आहे. या ठिकाणी स्वच्छतेचे दूत हे सफाई स्वच्छतेचं काम करतात. यांच्याकडून नगर परिषद प्रशासनाला जी वारीनंतरची स्वच्छता आहे ती स्वच्छता करण्यासाठी फार मोलाची महत्त्वाची मदत होते. त्याबद्दल त्यांचा आम्ही मनापासून धन्यवाद देतो.